नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर मी फक्त आणि फक्त ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. माझा अजून एक चॅनल आहे, तो म्हणजे आहे इंग्लिश स्पीकिंगचा. त्याच्यावर इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच मी कन्सेप्ट अपलोड करत असतो. पहा, त्या चॅनलचं नाव आहे sirs English academy. Sirs English academy. ह्याच्यावर फक्त इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच फक्त कन्सेप्ट असतात. शब्द, आता जसे की बघा शब्दार्थ, तुम्हाला इंग्लिश बोलण्यासाठी शब्दार्थांची गरज असते. जसे की पहा मोठा, आता मोठा हा शब्द आहे, है की नाही? मोठा, मोठ्यातला मोठा, है की नाही? मोठ्या प्रमाणात, है की नाही? हे त्याच्या रिलेटेड जे शब्द आहेत तेच आपण त्याच्यामध्ये असे शब्द घेतलेले आहेत. नंतर रचना आहेत, नंतर अजून दररोजच्या वापरातल्या वाक्यरचना आहे, हे सगळं आपण ह्या चॅनलवर घेतो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये ही माहिती जर तुम्हाला आवडल्यास शेअर करा. बघा, आजचा जो टॉपिक आहे तुमचा काय आहे, सिंग्युलर आणि प्लुरल. खूप महत्वाचा टॉपिक आहे, खूप म्हणजे खूप. ह्याचे कन्सेप्ट म्हणजे ह्याचे नियम खूप सोपे आहेत, पण ज्यावेळेस आपण वापरतो तेव्हा आपल्या लक्षात आलं पाहिजे की नक्की तिथं तुम्हाला एस वापरायचं आहे का I S वापरायचं आहे का ई एस वापरायचं आहे. आलं लक्षात? मग हेच कन्सेप्ट आज आपण नियमांच्या थ्रू आपण शिकणार आहोत. बघा, एक वचनी आधी समजून घ्या तुम्ही, सिंग्युलर आणि प्लुरल. काय? सिंग्युलर आणि प्लुरल म्हणजे काय? एक वचन आणि हे अनेक वचन. काय? अनेक वचन. आता ह्यांना इंग्रजी ग्रामर मध्ये काय म्हणलं जातं? नंबर. काय इंग्रजी ग्रामर मध्ये काय म्हणलं जातं? नंबर. नंबर म्हणजे काय? वचन. इथं संख्या नाही, म्हणजे सिंग्युलर. आता ह्याला तुम्ही काय म्हणणार? Singular number. अनेक वचनला काय म्हणणार तुम्ही? Plural numbers. Okay, म्हणजे काय? अनेक वचन. आता त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात काय ठेवायचं की एक वचनी नामामुळे, म्हणजे हे जे तुमचं एक वचन आहे, एक वचनी नामामुळे एक वस्तू, एक व्यक्ती किंवा स्थल यांचा बोध होतो. म्हणजे काय? एक वस्तू, व्यक्ती किंवा स्थल यांचा बोध होतो. आणि प्लुरल प्लुरल म्हणजे काय की म्हणजे अनेक वचन. आता ह्याने काय होतं की एकापेक्षा जास्त, काय एकापेक्षा जास्त काय असणार, व्यक्ती, वस्तू, स्थल, हे तुम्हाला जेव्हा दाखवायचे किंवा सांगायचंय त्यावेळेस काय तुम्ही प्लुरल नंबर तुम्ही वापरणार. आता बघा, एक वचनी नामासाठी एक वचनीच क्रियापद वापरायचंय. काय या एक वचनीसाठी तुम्हाला काय एक वचनी क्रियापद वापरायचंय आणि अनेक वचन असेल तर त्यासाठी तुम्हाला काय अनेक वचनी क्रियापद वापरायचंय. काय अनेक वचनी, जसे की पहा he is a boy. आता हे काय एक वचनी, आता अनेक वचन म्हणलं तर काय they are boys. काय झालं अनेक वचन, हे की नाही. म्हणजे हे जे आहे am, is, are, was, were ते एक वचनी आणि अनेक वचनीनुसार त्यांना तुम्हाला ते वापरायचं असतं. बघा आता अनेक वचन म्हणजे त्या एक वचनचं तुम्हाला अनेक वचन कसं करायचं ह्याचे नियम ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. पहा, ही तुम्हाला बेसिक माहिती सांगितली. पहिला मुद्दा जो आहे तुमचा काय, त्यासाठी तुम्हाला एबीसीडी तुमची क्लिअर असणं गरजेचं आहे. त्यातले स्वर कुठले आणि व्यंजन कुठली आहेत हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. बघा, ए पासून झेड पर्यंत हे किती अक्षर आहेत, मुळाक्षर किती, सव्वीस आहेत. ह्याच्यातनं पाच काय तुमचे हे वॉवल्स आहेत, म्हणजे काय स्वर. ओके, आता बघा हे एकवीस हे काय तुमचे कन्सोनंट म्हणजेच काय व्यंजन. आता हे वॉवल्स कोणते कोणते आहेत पहा, A, E, I, O, U हे पाच काय तुमचे वॉवल्स आहेत. हे तुमचे तोंडपाठ असले पाहिजे. ह्याच्यानुसारच तुमचं सगळं ते एक वचनचं अनेक वचन कसं करायचं हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा पहिला जो नियम बघायचा, बहुतेक एक वचनी नामाला यस हा प्रत्यय लावून त्याचे अनेक वचन तयार करतात. पहिला नियम हा कॉमन नियम, म्हणजे कुठलंही एक वचनी नाम असेल कुठलंही, जर तुम्हाला त्याचं अनेक वचन करायचंय तर तुम्हाला काय करायचं, पहिल्यांदा यस हा प्रत्यय लावायचा आहे काय, आणि मग त्याचं तुम्हाला अनेक वचन करायचंय काय, मग तुम्हाला त्याचं अनेक वचन करायचं. बघा जसं की पेन असेल तर त्याचं काय होईल? पेन्स होईल. हँड असेल काय होईल त्याचं? हँड्स. म्हणजे काय, फक्त एस वापरायचं तुम्हाला, काय फक्त एस. त्याच्यानंतर पहा, नामाच्या शेवटी नामाच्या शेवटी वाय असून त्यापूर्वी एखादा स्वर येत असेल तर त्या नामाचे अनेक वचन सुद्धा एस जोडूनच होते. म्हणजेच बघा, तुम्हाला आता मी सांगितल्याप्रमाणे ए, I, O, U आणि ई हे काय तुमचे स्वर आहे. पण आता इथं काय तुम्हाला नामाच्या शेवटी जर वाय येत असेल तर तुम्हाला काय करायचंय, एस जोडून त्याचा प्रत्यय जोडून तुम्हाला त्याचं काय करायचंय, अनेक वचन करायचंय. आता पहा, बॉय, वाय आला शेवटी, वायच्या आधी काय आलंय, ओ आहे का? ओ आहे, आय बघा आय, तर मग काय वापरायचं आपल्याला डायरेक्टली एस, म्हणजेच बॉयज, म्हणजे तिथे ई एस किंवा ई एस नाही घ्यायचं. त्याच्यानंतर पहा के ई वाय, वायच्या आधी काय आलंय, ई आहे, तर मग काय के ई वाय की कीज. नंतर आहे डे, बघा वायच्या आधी काय आलंय, ए आहे का, आहे, तर मग डायरेक्टली काय वापरायचं तुम्हाला, एस, म्हणजेच डेज. आता त्यानंतरचा नियम पहा, मात्र नामाच्या शेवटी वाय असून त्यापूर्वी व्यंजन असेल म्हणजेच स्वर नसेल, जर हे नसतील तर मग काय करायचं, मग वायचा लोप पाहून, म्हणजेच वायचा लोप पाहून काय होईल, I S, काय I S वापरून तुम्हाला काय करायचंय, त्याचं अनेक वचन करायचंय. जसे की पहा, फॉर एक्झाम्पल, खूप सोपी नियम आहेत, पाहून घ्या. नियम पाहायचा काय आहे, बेबी. आता बेबी वायच्या आधी काय आलंय, बी, ह्याच्यात आहे का, नाही, तर मग इथं वायचा लोप पावणार आणि तुम्हाला काय करायचंय, त्याच्याऐवजी I S म्हणजे बेबीज, स्टोरी, स्टोरीज. ओके, आता बघा इथं वायच्या आधीचा शब्द, वायच्या आधीच अक्षर पाहायचंय तुम्हाला. आता इथं काय ओ आहे, हा नाही, फक्त वायला जो चिटकून जे अक्षर आहे त्याच्यावरच तुमचा हा दोन नियम निर्भर आहे. वायच्या आधी जर हे आले तर तुम्हाला फक्त एस वापरायचे, जर वायच्या आधी जर हे नसतील तर तुम्हाला फक्त काय करायचंय, I S वापरायचं, म्हणजे स्टोरीज, सिटी, काय होईल? सिटीज. Okay, clear. आता त्याच्यानंतरचा नियम पहा काय आहे. ज्या नामाच्या शेवटी, खूप महत्वाचा नियम आहे, हे लक्षात आलं लिहून घ्या आणि ह्यानुसार तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. हे लगेच लक्षात येणार नाही, त्याचे नियम लिहून घ्या. हा व्हिडिओ तुम्ही पॉज करून दोन तीन वेळेस पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. ओके, त्याच्यानंतर बघा, ज्या नामाच्या शेवटी काय, ज्या नामाच्या शेवटी S, S H, C H, O, Z आणि एक्स हे जर असेल तर तुम्हाला काय वापरायचं डायरेक्टली ई एस. काय ई एस वापरायचंय, काय डायरेक्टली ई एस वापरायचंय, म्हणजे त्याचा अनेक वचन करताना. जसे की बघा क्लास, हम्म डबल एस पण आहे. ओके, डबल एस आले म्हणजे शेवटची दोन अक्षरं पाहायचे, यांच्यापैकी जर आलं असेल तर मग काय करायचं तुम्हाला त्याचं अनेक वचन करताना ई एस वापरायचंय. पहा डिश, एस एच आहे, आहे, इथं डबल एस होतं, इथं डबल एस आहे, एस एच आहे, तर मग काय येणार डिशेस. ओके, त्याच्यानंतर काय बेंच, अनेक वचन बेंचेस. त्यानंतर काय बॉक्स, बॉक्सेस. काय एक्स आले आहे का, आहे, डायरेक्टली काय ई एस वापरायचे. हे फक्त तीन चार नियम जे आहेत तोंडपाठ करा, व्हिडिओ पॉज करून, आणि ह्याच्यामध्ये काय शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि ही माहिती आवडली असेल किंवा हे लेक्चर आवडलं असेल तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही शेअर करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादे कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.